Pune Porsche अपघात प्रकरणात मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसह दोनही उपमुख्यमंत्र्यांचं पुणे पोलीस आयुक्तांना फोन. कोणत्याही राजकीय दबावाला बळी न पडता कारवाई करण्याचे आदेश. राज्यातील पाचव्या टप्प्यात मतदानाची टक्केवारी कमी का झाली? प्रशासन कुठं कमी पडलं? मुख्यमंत्र्यांचे मुख्य सचिवांना तात्काळ चौकशी करण्याचे आदेश. दादांच्या कार्यकर्त्यांनी काम केलं असतं तर वाघेरेंचं डिपॉझिट जप्त झालं असतं. श्रीरंग बारणेंची कार्यकर्त्यांवर नाराजी. निकालाआधीच अजित पवार गटामध्ये खदखद. लोकसभा निवडणुकीनंतर अजित पवार गट ॲक्शन मोडवर. 27 तारखेला आमदारांची बैठक, मतदानासंदर्भात चर्चा होण्याची शक्यता. बारावीचा निकाल जाहीर. राज्यामध्ये बारावीचा निकाल 93.37%. संभाजीनगरच्या तनिषा बोरामणीकरला 100 पैकी 100 गुण. याही वर्षी निकालात मुलींचीच बाजी. आझमगडमध्ये अखिलेश यादव यांच्या सभेमध्ये गोंधळ. कार्यकर्त्यांच्या गोंधळानंतर पोलिसांचा लाठीचार्ज. मुंबईमध्ये पुढचे 3 दिवस उष्णतेच्या लाटेचा इशारा. तापमान 33 ते 35 अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता. दुपारच्या वेळी घरातून बाहेर न पडण्याचं आवाहन. तामिळनाडूला जोरदार पावसानं झोडपलं. रात्रीपासूनच कोडाईकनाल भागामध्ये अचानक पूरपरिस्थिती. पावसाचा जोर आणखी वाढण्याची शक्यता. सांगलीमध्ये मान्सूनपूर्व पावसाची जोरदार हजेरी. वादळी वाऱ्यांसह गाऱ्यांचाही जोरदार पाऊस. अनेक ठिकाणी झाडांची पडझड. कोल्हापूर, धाराशिव आणि बुलढाण्यामध्ये अवकाळी पावसाचा तडाखा. कोल्हापूरमध्ये गाडीवर झाड कोसळलं तर काही ठिकाणी पिकांचं मोठं नुकसान.